आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील जुने शेमळी गाव तालुक्यात एकमेव बालगोपाळ भजन मंडळ असेल आणि एवढ्या जल्लोषात या बालगोपाळ भजनी मंडळाने भक्तिमय वातावरणात सार्वजनिक दत्त जयंती उत्सव साजरा केला. विशेष म्हणजे 7 दिवस दत्त पारायणासाठी देखील अनेक बालगोपाळांनी सहभाग घेतला होता. दत्त जयंती निमित्ताने 22 वाचकांनी सहभाग घेतला होता. पहाटे पारायण, सकाळी 7 वाजता आरती, सायंकाळी हरिपाठ, 7 वाजता सामुदायिक आरती, रात्री 9 वाजता कीर्तन. यामुळे 7 दिवस नवनाथ चौक संपूर्ण भक्तिमय वातावरणात तल्लीन झालेलं दिसत होतं. या कार्यक्रमासाठी आमदार दिलीप बोरसे यांनी भेट देऊन बालगोपाळ मंडळाचे तोंड भरून कौतुक केले. भविष्यात बालगोपाळ मंडळासाठी सदैव मदत करेल असे आश्वासन दिले. दत्त जन्म उत्सव निमित्ताने दुपारी 12 वाजता सामुदायिक महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यात बालगोपाळ, महिला, ग्रामस्थ सहभागी होते. कीर्तनकार महाराजांनी देखील या बालगोपाळांनी इतके सुंदर पद्धतीने आयोजन केल्यामुळे त्यांचे कौतुक केले. पालखी सोहळ्याप्रसंगी मालेगाव तालुक्यातील कंदाणे येथील वारकरी शिक्षण संस्थेचे बालगोपाळ वारकऱ्यांनी सुंदर असे टाळ मृदुंगावरती नृत्य करून जणू काय शेमळीकरांनी पंढरीची अनुभूती अनुभवायास आली. यावेळी प्रत्येकाच्या डोक्यावरती भगवी टोपी, कपाळी टिळा, हातात भगवा ध्वज यामुळे संपूर्ण नगरी भगवीमय झाली होती. दत्तप्रभूंच्या पालखीची घरोघरी पूजा करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज, महादेव, ब्रह्म, विष्णू, ऋषी यांच्या वेशभूषेतील जिवंत देखावे श्रीराम रथातून आले होते. दत्ता पालखीची सांगता दत्तप्रभूंच्या मंदिराजवळ करण्यात आली होती. हरिपाठ व बालवारकऱ्यांचा हस्ते सामुदायिक आरती करण्यात आली. नंतर फटाक्यांची आतिषबाजी झाली. त्यानंतर भव्य असे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेमळीच्या इतिहासात पहिल्यांदाच दालबट्टीचे आयोजन या बालगोपाळ मंडळांनी केल्यामुळे भक्तगणांनी महाप्रसादाचा आस्वाद मोठ्या प्रमाणात घेतला. यावेळी सार्वजनिक दत्त जयंती उत्सव बालगोपाल कीर्तन सोहळा आयोजित मंडळाने समस्त ग्रामस्थ, महिला व भक्तगणांनी कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.